नमस्कार मित्रांनो, संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याचा आज सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये प्रवेश होतोय. खरं तर संपूर्ण वारकरी संप्रदायाला, संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला अतिशय हा आनंदाचा क्षण आहे. आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठी, विठुरायाच्या भेटीसाठी ओढ लागून राहिलेला समस्त भक्तजन आज पुणे व सातारा जिल्हा पार करत करत सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रवेश करतोय. अतिशय भक्तिमय वातावरण आहे. सर्व ठिकाणी भगव्या पताका आणि माऊलींच्या नामाचा जयघोष, टाळ आणि मृदंगाच्या तालावर नाचत नाचत सगळे भक्तीत, विठुरायाच्या भक्तीत तल्लीन होत ज्ञानोबा तुकाराम माऊली असा जयघोष करत पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहेत. नातेपुते शहर हे तसं ऐतिहासिक शहर, शंभू महादेवाचं जागृत देवस्थान या नातेपुते नगरीमध्ये आहे आणि नातेपुते नगरीपासून शिखर शिंगणापूर हे फक्त 16 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे नातेपुतेपासूनच जैन समाजाचं अतिशय पवित्र धार्मिक स्थळ श्री क्षेत्र दहेगाव या ठिकाणी जैन मंदिर त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं मंदिर जवळ 6 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. अशा ह्या ऐतिहासिक नातेपुते नगरीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सोलापूर जिल्ह्यातील पहिला मुक्काम आज या ठिकाणी होतोय. खरं तर समस्त नातेपुतेकरांना आणि संपूर्ण सोलापूर जिल्हावासियांना अतिशय एक भक्तिमय वातावरणामध्ये वारकरी संप्रदायाची सेवा करण्याचं भाग्य दरवर्षी लाभतं. असंख्य कुटुंबातील असंख्य लोक या पालखी सोहळ्यामध्ये.
माऊलींच्या भक्तांची मनोभावी सेवा करत असतात. कोण अन्नदान करत असतं, कोण पाण्याचं दान करत असतं, कोण फळे वाटप करत असतं, कोण रुग्णांना सेवा पुरवत असतं. आणि अशा ह्या वातावरणामध्ये एक पालखी सोहळा म्हटलं की मनामध्ये एक चैतन्य निर्माण होतं, मनाला प्रसन्न वाटतं आणि या भक्तिमय वातावरणामध्ये दरवर्षी नातेपुते या ठिकाणी जेव्हा जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा तेव्हा मन प्रसन्न होतं. पालखीची ओढ सातत्यानं लागून राहते आणि नातेपुते नगरीला खरं तर नागपंचमी उत्सव सोडल्यानंतर सार्वजनिक उत्सव म्हणून कोणतीही यात्रा किंवा जत्रा नाही, तर नातेपुते नगरीला संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा मुक्काम हाच मोठा उत्सवाचा क्षण असतो आणि हीच मोठी गावासाठी एक यात्रा असते. खरं तर श्रावण महिन्यामध्ये सुद्धा नातेपुते नगरीमध्ये गर्दी असते, कारण शिखर शिंगणापूरला जाणारे भाविक नातेपुते मार्गीच जात असतात. त्याचप्रमाणे चैत्र महिन्यामध्ये सुद्धा नातेपुतेहून शिखर शिंगणापूरकडे कावडी जात असतात. नातेपुते या ठिकाणी देवाचे लग्न असतात आणि एकंदर हे नातेपुते शहर अतिशय नावाजलेली व्यापारपेठ, अतिशय शांत असलेलं, सर्व जाती धर्मांनी सामावलेलं, गुण्यागोविंदानं या ठिकाणी सगळे नांदत असलेलं शहर. आणि या शहरामध्ये सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारी माणसं एकोपाने राहतात, सर्वांना मदतीचा हात एकमेकांना देतात आणि निवडणुकीनंतर कुठलाही वैरभाव या नातेपुते गावामध्ये नसतो. ही या गावची कित्येक वर्षाची परंपरा आजही जपली जाते. याचीही कुठंतरी सर्वसामान्य माणसाला अतिशय चांगली भावना मनामध्ये नातेपुते शहरामध्ये आल्यानंतर त्याची जाणीव होते. आणि अशा या नातेपुते नगरीमध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आज पालखी सोहळा येतोय आणि या पालखी सोहळ्यासाठी नातेपुतेकर स्वागतासाठी अगदी सज्ज झालेले आहेत. मग ते नगरपंचायत असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते असतील, हे आपापल्या परीनं त्या ठिकाणी तन मन धनानं सेवेसाठी सज्ज आहेत. आणि या वैष्णवजनांच्या मांदियाळीमध्ये आपलाही कुठेतरी सहभाग असला पाहिजे, आपणही कुठेतरी भक्तीमध्ये तल्लीन झालं पाहिजे.
या पवित्र भावनेनं या आनंददायी क्षणासाठी तयार असलेल्या मनाला प्रफुल्लित करण्यासाठी हा चैतन्याचा क्षण याची देही याची डोळा टिपावा आणि त्याचा आपण साक्षीदार व्हावं. खरं तर नातेपुतेकरांचं एक भाग्य आहे की या ऐतिहासिक नगरीला संत ज्ञानेश्वरांच्या पालखींचा पादुकाचा पदस्पर्श दरवर्षी होतो आणि जाताना सुद्धा मुक्काम नातेपुते नगरीमध्ये सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर पहिलाच असतो आणि परतीच्या प्रवासात सुद्धा नातेपुते नगरीमध्ये परत एकदा संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचा मुक्काम असतो. तर अशा या वातावरणामध्ये खरंच मनाला आनंद देणारे क्षण येतात आणि ऊन, वारा, पाऊस याची कोणतीही तमा न बाळगता सगळे वारकरीजन अगदी भगव्या पताका घेऊन आणि महिला वर्ग डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन पंढरीकडे जाताना खूप खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. टाळांचा आणि मृदंगांचा आवाज कानी पडताच अगदी तल्लीन व्हावं वाटतं आणि या दिंड्यांच्या ज्या पताका असतात त्या तर पाहतच राहावं वाटतं. अगदी मन भरून यावं इतका हा छान आणि आनंददायी सोहळा असतो. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जो आज संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा येतोय, त्या सोहळ्याचं स्वागत करण्यासाठी सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील, त्याचप्रमाणे माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार असतील, प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, या ठिकाणचे आमदार असतील, या सर्वांच्या वतीनं आज सोलापूर जिल्ह्यात पालखी सोहळ्याचं प्रवेश करताना धर्मपूर या ठिकाणी स्वागत केलं जातं आणि हे स्वागत अतिशय भव्य दिव्य असतं. खरं तर विठुरायाच्या भक्तीसाठी, विठुरायाच्या भेटीसाठी जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांची सेवा कितीही केली तरी कमीच आहे आणि या सेवेसाठी नेहमीच सर्वजण तत्पर असतात. तर नातेपुते गावातील सोलापूर जिल्ह्यातील पहिला मुक्काम जर तुम्हाला पाहायची इच्छा झाली तर तुम्ही दरवर्षी सोलापूर जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर नातेपुते गावी जेव्हा जेव्हा मुक्काम असतो तेव्हा तेव्हा तुम्ही नक्की भेट द्या. त्याचप्रमाणे या ठिकाणी आबालवृद्धांसाठी जे खेळणे असतात, पाळणे असतात, त्याचंही चोख नियोजन दरवर्षी होतं आणि अशा या आनंददायी सोहळ्याचा आपण कधीतरी साक्षीदार व्हायला पाहिजे. दर्शनासाठी म्हणा, सोहळा पाहण्यासाठी म्हणा किंवा संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचा एक आनंद घेण्यासाठी म्हणा, परंतु दरवर्षी नातेपुते नगरीत जेव्हा जेव्हा संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखीचा मुक्काम असतो तेव्हा तुम्ही यायलाच हवं ही विनंती. धन्यवाद.